Kolhapur गगनबावडा मार्गाच्या रुंदीकरणाचं काम सुरू आहे. त्यासाठी रस्त्याच्या दोन्ही बाजूला माती आणि भराव टाकण्यात आलाय. यामुळं या महामार्गावर धुळीचं साम्राज्य निर्माण झालंय. धूळ डोळ्यात जाते, शिवाय श्वसनाचा त्रासही होतोय. प्रवाशांना होणारा त्रास कमी होण्यासाठी रस्त्यावर वारंवार पाणी मारण्याची मागणी होतीये. Kolhapur गगनबावडा मार्गावर कळे ते Kolhapur रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू झालंय. सध्या हे काम वाकरे फाट्यापर्यंत आलंय. रस्त्यावर काही ठिकाणी खडी पसरली आहे, त्यावरून दुचाकी स्लिप होत आहेत. या रस्त्याची उंची 2 फुटापासून 5 फुटापर्यंत वाढणार आहे. त्यामुळे सेवा रस्त्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. या रस्त्यावर एकेरी वाहतूक सुरू असल्यामुळे वारंवार वाहतूक कोंडी होण्याचे प्रकार वाढले आहेत. रस्त्याच्या बाजूला मुरूम आणि माती टाकण्यात आल्यानं मोठी वाहनं गेल्यानंतर मोठ्या प्रमाणात रस्त्यावर धूळ उडते. या धुळीतूनच प्रवाशांना जावं लागतंय. परिणामी डोळ्यांना आणि श्वास घेण्यास त्रास होतोय. दुचाकीवरून प्रवास करणाऱ्यांच्या कपड्यावर धुळीचा थरही बसत आहे. धुळीचा त्रास कमी व्हावा यासाठी 4 ते 5 वेळा पाणी मारावं अशी मागणी प्रवाशांमधून होतीये.